नांदेड वाघाळा महापालिकेची इलेक्शन झालेलं आहे, निवडणुकीची धामधूम संपलेली आहे आणि मतदानसुद्धा झालं, नंतर काउंटिंगसुद्धा काल झाली. त्याच्यात जे आम्हाला चार सीटा शिवसेनेला नांदेड जिल्ह्यामध्ये भेटल्या, ही पत्रकार परिषद त्यासाठी आयोजित केली की बाबा जनतेचा आभार मानण्यासाठी, पत्रकार सगळं मीडियाचा सर्व पदाधिकाऱ्याचा आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली. त्या निमित्ताने जे जनतेने कौल दिला ते आपल्याला मान्य करावं लागेल आणि शंभर टक्के याच्यात काय सुधारणा करता येईल, काय नियोजन पुढच्या इलेक्शनला करता येईल, आम्ही नियोजन एकत्र बसून करू.
महायुती न करण्याचा आपला जो काही निर्णय झाला तर तो कुठेतरी चुकला असं वाटतं का?
नाही नाही, युती महायुतीचा आता कसं आहे, युती करण्याची आमचा आमचा एकदम करायचा युती विचार होता सगळेच, म्हणजे असं काही नाही. आम्ही तर अगोदरच सांगलो की आम्ही राष्ट्रवादी संघ जाणार नाही, आम्ही शिवसेना संघ भाजप संघच जाणार, कारण मूळ भाजप संघ युती असल्यामुळं त्याच्यामुळं आम्ही ठाम राहिलो आमच्या ह्याच्यावर. तर सीटमध्ये कमी जास्त झालं, त्याच्यामुळं काही आमच्या पदाधिकाऱ्याला नाही भेटणार गेला म्हणून काही विषय त्यानं सीट वाढवून दे देत नव्हते. काही प्रभाग क्रमांक एक दोन तीन मध्ये जसे आम शिंदे साहेब उठाव केल्यानंतर आमच्या सोबत आले ते शिंदे साहेब, शिंदे साहेबाच्या सोबत आलेले नगरसेवक होते, त्याला न्याय देणं जरुरी होतं. आता आम्ही सांगितलं की एक दोन तीन मध्ये दोन दोन सीटा द्या आणि बाकीचं तुम्ही जे एक एक प्रभाग व्हायचं अशा दहा बारा तेरा चौदा काही सीटा मागल्या होत्या, नंतर बारावर आलो आम्ही. मग त्याच्या काही ऍडजस्टमेंट होईना गेली त्याच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्याची, म्हणून हे होऊ शकलं नाही.
अ, आपण म्हणले की सर्वेमध्ये आमचा अ, जो हे आहे अहवाल तो चांगला होता, तर रात्रीत काय घडलं जेणेकरून हा निकाल आला? काय घडलं असं असं आपल्याला वाटतं?
सर्व जनतेच माहीत आहे, कारण सगळे लोक शंभर टक्के लोक जनता म्हणू लागले की नाही नाही धनुष्यबाण चालेल शंभर टक्के सेकंडवर राहील, म्हणजे चांगल्या सीटा येतील आपल्या असं आशा होती. आता ठीक आहे, जनतेचा कोल आहे, आपल्याला मान्य करावं लागेल. रात्रीतून काय झालं काय नाही, दिवसभर तर चांगलं होतं वातावरण, रात्रीतून बिघडलं काय, लक्ष्मी कोणीकडे फिरली काही नाही, काही कळत नाही.
लक्ष्मी दर्शन झाल्यामुळे असं सगळं घडलं असं वाटतं?
तसं काही नाही, आता काहीतरी झालं, रात्रीतून खेळ झाला.